नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण कॉटन सहा पाच नऊ राशी. तर या व्हिडिओमध्ये आपण पराठीची क्वालिटी बघणार आहोत, कशी आहे. आपला फवारणी तर झालीच नाही आहे, पाणी पाणी होता आणि मधात वेळ नाही मिळाला आपल्याला फवारणीला. तर काय रोग आहे आणि ताबडतोब फवारणी करावी का, या व्हिडिओमध्ये ते आज आपण बघूया शेतकरी मित्रांनो. तर आता ही पराठी आहे सहा पाच नऊ राशी, आपली पेरणी आहे शेतकरी मित्रांनो चार फू चार बाय दीड. तर आता सध्या पराठीची हाईट अडीच ते तीन फूट झालेली आहे शेतकरी मित्रांनो, अडीच ते तीन फूट. आणि पराठीची जी पोझिशन बघितलं पाहतो म्हटलं की ब्रँचेस जास्त आहे, पात्या जास्त आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे झाड बघा आणि पराठीची ठेवण बघा. याला हे चौऱ्याहत्तर दिवस झालेले आहे, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर दिवस झालेले आहे शेतकरी मित्रांनो आपल्या कॉटनला. ही सहा पाच नऊ राशी आहे, ठेवण चांगली आहे. आणि पराठीचं बघितलं म्हटलं तर हे बघा, तर आपल्याला जर काही थिप्स बघायच्या असेल, काही पांढरी माशी आणि फकडी माती आहे बघा, तसं पान जर उलटं केलं तर पांढरी माशी आहे शेतकरी मित्रांनो आणि थिप्स पण आहे. हे बघा, हे बघा आहे. आणि बारीक निरीक्षण करा पानावर, असं निकोप पान नाही आहे, असं पान निकोप दिसते आपल्याला, पण बारीक बघा पिवळे पिवळे ठिपके आहे, हे हे पिवळे पिवळे असे धब्बे दिसून राहिले. कोकडा तर नाही आहे आपल्या याच्यावर, पण आता कोकडा एक दोन दिवसात आपल्याला कोकडा दिसून येईल शेतकरी मित्रांनो बघा. आणि फवारा ताबडतोब मारावे लागेल आपल्याला. जर याच्यात आठ दिवस जर फवारणीला वेळ झाला तर पराठी आपली अजून रोगीट पडणार. दुसरी गोष्ट म्हणजे डोमकडी जास्त येऊन राहिली. मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की दोन तास घेऊन एक तास घेऊन शेतातल्या पूर्ण डोमकड्या फेकून द्या. जर एक जर पिढी खतम केली आपण, अशा पाचशे अळ्या हजार अळ्या आपण वावर शेताच्या बाहेर नेऊन टाकतो, कमी होते तिथल्या अळ्या शेतकरी मित्रांनो. हे बघा, पराटीची पोझिशन व्यवस्थित आहे, फक्त काय आहे यंदा जास्त पाण्याच्या कारणानं पराटीनं वाढ घेतली नाही आणि जास्त कालावधी घेऊन राहिली माल पकडायला, हे पाण्याचं कारण आहे. तरी पराठी धीरे धीरे गतीने तिच्या गतीने येत आहे शेतकरी मित्रांनो. आणि फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर शेतामध्ये गेल्यानंतर पराठीवर जर असे ठिपके ठिपके दिसत असन, असे पिवळसर दिसत असन पान, आणि पान पलटवल्यानंतर हे बघा असे जर दिसत असन, हे बघा किती थिप्स आहे, असे तुडतुडे आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो. हे बघा हे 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 बघा हे हे जे माशा आहे शेतकरी मित्रांनो, हे जे किडे म्हणतो आपण, थीप्स, तुडतुडे, हे सगळं पानाचा रोज शोषण करतात आणि पान पिवळे पडतात. हे बघा, हे बघा पिवळे ह्या पानामागे आहे. हे बघा हे भुरकट कलरचं हे हे बघा रेषा रेषा बघा पिवळ्या पडलेल्या आहे. अशा जर पानं असेल ना खूप ताबडतोब फवारणी करा. पराठीचं पान पलटून बघा, त्याच्यावर ताबडतोब फवारणी करा शेतकरी मित्रांनो. जर पराठीचं पान पिवळं पडलं ते लालसर येऊन वाहून जाते आणि सूर्यप्रकाश संश्लेषण होत नाही बरोबर, आणि आपल्या पातीला, फुलाला आणि बोंडाला खाद्य पुरवठा बरोबर भेटत नाही आणि बोंड पकत नाही. आणि जे काही पाती असेल ते पाती पण गळतात, फुल पण गळते आणि पराठी रोगीट पडते शेतकरी मित्रांनो. हे त्याच्या मागचं कारण आहे. याला फवारणी आवश्यक आहे. आज तर फवारणी जमत नाही शेतकरी मित्रांनो, आज आभाळ आहे बघा, पाणी येण्याची शक्यता आहे. जसा वेळ मिळेल तशी फवारणी करा, कारण की जरी मधात उघाड असली, उघाड झाप उघाड झापीतून आपल्या पराठीवर रोग का आलेला आहे, कारण की त्याच्या अगोदर आपण फवारणी झालेली नाही आहे, अमावस्या गेली आहे, अमावस्याच्या नंतर फवारणी करणे आवश्यकच आहे शेतकरी मित्रांनो. कारण की अमावस्याच्या रात्री फळ फकडीपाती अंडी घालतात, त्याच्यातही अळ्या निर्माण होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हाईट फ्लाय, जिथलं सूर्यप्रकाश राहील आणि वातावरण मोकळं राहील, आणि दुसरी गोष्ट म्हणजे वावरात जर गरमी होत असेल, थंडी होत असेल आणि वांदामंदात जर पाणी पाण्याचा शिरवा चालू राहते तर व्हाईट माशी पण जास्त जोर करते शेतकरी मित्रांनो.
तर अशी पोझिशन आहे बघा, आपली पराठीची पानं पिवळे पडत आहे, पराठी थोडीशी पिवळी पडत आहे शेतकरी मित्रांनो. तर काही फरक नाही पडत, आपली पराठी येऊन जाईन जाग्यावर, एक फवारणी पाहिजे तर सगळं व्यवस्थित होऊन जाते. एक आसाटाप शेतकरी मित्रांनो आणि एक इमान याची जर फवारणी केली तर नियंत्रणात येईल शेतकरी मित्रांनो. तर आपण ज्या दिवशी आपल्या कॉटनवर फवारणी राहील त्या दिवशी मी व्हिडिओ नक्की टाकणार शेतकरी मित्रांनो. तर तुमच्या इकडली पराठी कॉटन पीक कसं आहे याची नक्की कमेंट करा, मला सांगा काय पोझिशन आहे पराठीची काय नाही, नक्की कमेंट करा. आता Soyabin तर भरणी भरण अवस्थेवर आहे शेतकरी मित्रांनो, जवळपास पंच्याहत्तर दिवस झालेले आहे, पंच्याहत्तर ऐंशी दिवस प्रत्येकाच्या सोयाबीनला झालेले आहे. ज्या ज्याच्या सोयाबीनला ऐंशी दिवस कंप्लीट झालेले आहे त्याचं वीस पंचवीस वीस दिवसात तर सोंगालेच येते. शंभर दिवसात Soyabin पूर्ण कंप्लीट ठस भरून जाते आणि दहा दिवसात तिकडं कापणीला येते शेतकरी मित्रांनो. आजची सात तारीख आहे सप्टेंबर महिन्यातली, तर लवकरात लवकर येऊन जाईल Soyabin सप्टेंबरच्या शेवटच्या पंधरवाड्यात आणि ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यात. तर आपलं हे कॉटन आहे, हे बघा इकडे कमी जास्त हाईट आहे, हे बदाड आहे इथं, इकडे वाढली नाही पाण्याच्यानं, जास्त पाण्याच्या कारणानं. तर प्रत्येक पराठीवर रोग जास्त आलेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा पिवळसर मारत आहे पराठी आपली, तर फवारणी आवश्यक आहे. तर इथेच थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो आपण आता कोणती फवारणी घ्यायची, काय करायची. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.